रामकृष्ण हरी मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दूर एका छोट्याशा खेड्यात गरीब माणूस आपल्या पत्नीसह राहत होता. त्याचं नाव होतं गोविंद. दररोजच्या संसारात अडचणी होत्या, पण त्याची देवावर अढळ श्रद्धा होती. त्याचं घर कच्च्या मातीचं होतं, पण मन मात्र सोन्याहून निर्मळ होतं. एकदा गोविंद सकाळपासून काही कामाच्या शोधात भटकत होता. त्याला काहीच मिळालं नाही. संध्याकाळ झाली तसा तो निराश चेहऱ्याने घरी परतला. घरामध्ये शिजलेली डाळ, भात, थोडी भाजी आणि चार पाच पोळ्या होत्या. त्याची पत्नी गंगाबाई अतिशय प्रेमळ आणि समजूतदार पत्नी होती. गोविंदासाठी थोडंसं जेवण जपून ठेवलेलं होतं. गोविंद जेवायला बसला तितक्यातच दारावर एक थकलेला आवाज आला, भिक्षाम देही. दाराशी एक तपस्वी भिक्षुक उभा होता. समोर गोविंदचं ताट तयार होतं, पण समोर एक अतिथी देवाच्या रूपात उभा होता. त्याने भिक्षुकाला आदराने आत बोलावले आणि म्हणाला, महाराज, आमचं भाग्य आहे की आपण आमच्या घरात आलात. हेच आमचं धन्य भाग्य आहे. गंगाबाईने आधीच तयार केलेलं ताट त्याला पुढे दिलं. डाळ भात, भाजी, पोळ्या आणि थोडंसं लोणचं सगळं काही देऊन टाकलं. गोविंद आणि गंगाबाई दोघंही बाजूला बसून त्या तपस्वी भिक्षुकाकडे पाहतच होते. भिक्षुक हसत जेवायला लागला. जेवत असतानाच त्याने विचारलं, थोडं आणखी काही आहे का? यावर गोविंद गोंधळला. गंगाबाई जवळ आली आणि म्हणाली, फक्त दोन पोळ्या उरल्या आहे. यावर गोविंद म्हणाला, महाराज, हाच प्रसाद घ्या. भिक्षुक प्रथम म्हणाला, नको, आता पुरे झालं. पण गोविंदने हात जोडून त्यांना विनंती केली, हे प्रसाद रूप आहे, तुम्ही कृपया अजून थोडंसं खा. भिक्षुकाने एक पोळी घेतली, दुसरी उरली होती. जेवण संपवून भिक्षुक समाधानाने उठला. त्याच्या चेहऱ्यावर आता तृप्ततेचं हास्य होतं आणि तो आशीर्वाद देत निघून गेला. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गोविंद आणि गंगाबाई दोघंही आता रिकाम्या ताटाकडे पाहत होते. त्यांच्या वाट्याला अर्धी अर्धी पोळी आणि थोडी उरलेली डाळ भात आणि भाजी होती. दोघांनी ताटात अन्न वाढून समाधानाने अर्धी अर्धी पोळी घेतली आणि तीच अन्न त्यांच्या दिवसभराच्या उपासाला उत्तर ठरले. जेवणानंतर गोविंद अंगणात गेला आणि तिथे असलेल्या विहिरीजवळ हात धुवू लागला. याचवेळी एका झाडाखाली एक मुंगूस बसलेला होता. त्या मुंगसाच्या शेपटीवर गोविंदाच्या हात धुतलेल्या पाण्याचे थेंब पडले. मुंगसाच्या शेपटीचा अर्धा भाग एकदम चमचमता सोनेरी झाला.
हे बघून मुंगूस चकित झाला. त्याने आपली शेपटी पाहिली तर एक बाजू सोनेरी झाली होती. तो लगेचच गोविंदाजवळ गेला आणि त्याला म्हणाला, भाऊ, तुमचं पाणी माझ्या शेपटीवर पडलं आणि माझी शेपटी सोनेरी झाली. कृपया पुन्हा हात धुवून माझ्या संपूर्ण अंगावर तेच पाणी टाकावे, म्हणजे मी पूर्ण सोनेरी होईल. गोविंद हसून त्याला म्हणाला, माझे हात तर मी धुवून टाकले आहेत. आता माझ्याकडे ते पाणी नाही. मुंगूस हे ऐकून थोडा निराश झाला, पण तो विचारात पडला आणि त्याने पुन्हा गोविंदला विचारलं, भाऊ, मला सांगाल का तुमच्या हाताच्या पाण्याने असं का झालं? तेव्हा गोविंदने सर्व हकीकत सांगितली. कसा तो अतिथी आला, कसं त्याला पूर्ण अन्न अर्पण केलं आणि त्यानंतर स्वतःने अर्ध्या पोळीवर समाधान मानलं. हे ऐकून मुंगूस थोडा वेळ शांत राहिला. त्याच्या डोळ्यात श्रद्धेचं नवं तेज आलं. तो गोविंदला म्हणाला, माझं अर्ध शरीर सोनेरी झालं, याचा अर्थ तुमचं अन्नदान खरंच पवित्र आणि परिपूर्ण होतं. आता मी इथून धर्मराज युधिष्ठिरांच्या यज्ञात जातो. तिथं जर माझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समजावं की त्यांच्या यज्ञाचा पुण्य त्या पातळीचं आहे. आता गोविंद आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहतच राहिला. एका साध्या भक्तीने भरलेल्या अन्नदानाने एवढा प्रभाव पडतो का? त्याला प्रश्न पडला. रात्री चंद्रप्रकाशात सोनेरी झालेली शेपटी घेऊन मुंगूस हळूहळू मार्गक्रमण करू लागला. त्याच्या मनात एकच विचार होता, गोविंदाने जे अन्नदान केलं ते इतकं शुद्ध, पवित्र आणि प्रभावी होतं की माझ्या शरीरावर त्याचा परिणाम झाला. आता पाहूया की धर्मराज युधिष्ठिरांच्या यज्ञात ज्याचं पुण्य सर्वत्र गाजतं आहे तिथं माझं संपूर्ण शरीर सोनेरी होतं का नाही. मुंगूस चालत चालत युधिष्ठिरांच्या महायज्ञस्थळी पोहोचला. तिथे मोठ्या प्रमाणात लोकांचा जमाव होता. हजारो ब्राह्मण, महात्मा, तपस्वी आणि विविध देशांतील अतिथी यज्ञात सहभागी झाले होते. सुवर्णाचे कलश, चांदीची पात्र, दुर्मिळ रत्ने आणि असंख्य दानांची तिथे रेलचेल होती. युधिष्ठिराचा यज्ञ म्हणजे धन, अन्न आणि वस्त्र यांचे अप्रतिम दान होते. राजा युधिष्ठिर स्वतः अतीव नम्रतेने यज्ञाचे संचालन करत होते. मुंगूस त्या भव्य मंडपात एका कोपऱ्यात जाऊन शांतपणे बसला. त्याचं कोणी लक्षात घेतलं नाही, कारण तो फक्त एक साधा प्राणी होता. पण त्याचं मन मात्र शोध घेण्याच्या ध्यासाने भरलेलं होतं. जेवणासाठी अनेक रांगा लागलेल्या होत्या. ब्राह्मण, महात्मा, भिक्षुक सर्वजण तृप्त होऊन अन्न ग्रहण करत होते. जेवण झाल्यावर हात धुण्यासाठी पाण्याच्या घागऱ्या ठेवण्यात आल्या होत्या. एकामागून एक हात धुतले जात होते आणि त्या पाण्याचे थेंब कधी ना कधी मुंगसाच्या अंगावर पडणार अशी त्याची आशा होती. अखेरीस काही ब्राह्मण हात धुवू लागले. एक एक थेंब हवेत उडत गेला आणि शेवटी थोडंसं पाणी मुंगसाच्या अंगावर पडलं.
मुंगूस थोडा थरथरला. त्याने आपल्या अंगाकडे पाहिलं, पण काहीच परिणाम झाला नव्हता. कोणताही बदल नव्हता. त्याच्या सोनेरी शेपटीचा पुढचा भाग तसाच राहिला होता. हे बघून मुंगूस चकित झाला. तो म्हणाला, इतक्या लोकांनी अन्नदान केलं, इतक्या ब्राह्मणांनी प्रसादसुद्धा घेतला, इतकं दान झालं, पण माझं अंग सोनेरी का नाही झालं? त्याच्या मनात अनेक प्रश्न उमटले. तो उठून युधिष्ठिराच्या राजसभेकडे गेला. त्यावेळी सभा भरली होती. युधिष्ठिराचे भाऊ म्हणजे अर्जुन, भीम, सहदेव, नकुल आणि स्वतः भगवान श्रीकृष्ण बसले होते. ब्राह्मण, ऋषी आणि अतिथी सर्वजण यज्ञसमाप्तीच्या प्रशंसेत मग्न होते. भीम हसत म्हणाला, भाऊ अर्जुना, इतकं मोठं यज्ञ, इतकं अन्नदान आणि इतकं दान आजवर कुणीही केलं नसेल. आपला मोठा भाऊ युधिष्ठिर खरोखरच पुण्यश्लोक ठरेल. तेवढ्यात मुंगूस पुढे आला. सभेतील कुणालाही त्या मुंगसाकडे पहिल्यांदा फारसं लक्ष गेलं नाही, पण तो स्पष्टपणे बोलू लागला, भीम महाराज, जर ही सभा पूर्ण आहे तर मी एक सत्य सांगू इच्छितो. कृपया माझी गोष्ट ऐका. भीम आश्चर्याने म्हणाला, अरे मुंगूस, तू बोलतोयस? मुंगूस उत्तरला, हो, माझा अर्धा शरीरभाग सोनेरी झालेला आहे आणि बाकीचं शरीर आज तुमच्या यज्ञात इतक्या ब्राह्मणांच्या अन्नदानानंतर सुद्धा बदललेलं नाही. हे का घडलं? सर्वजण अवाक झाले. अर्जुन म्हणाला, हे काय अद्भुत घडतंय? हे मुंगूस कोण आहे आणि याचा रंग का बदललेला आहे? याला कोणी ओळखतं का? तेव्हा श्रीकृष्ण मंदहास्य करत म्हणाले, सर्वजण शांत व्हा, याचं ऐकून घ्या. कधीकधी अगदी लहान जीवांकडून सुद्धा मोठा संदेश मिळतो. तेव्हा मुंगूस म्हणाला, माझं नाव काही नाही, मी एक सामान्य प्राणी आहे. पण गेल्या काही दिवसात मला एक विलक्षण अनुभव आला आहे. एका गरीब माणसाच्या घरी मी गेलो होतो. त्याचं नाव गोविंद होतं. त्याच्या घरी फक्त थोडंसं अन्न होतं, ते सुद्धा त्याचं स्वतःचं जेवण होतं. पण त्याचवेळी दाराशी आलेल्या अतिथीला त्याने संपूर्ण ताट अर्पण केलं. त्याने आणि त्याच्या पत्नीनं उरलेल्या अर्ध्या पोळ्या खाल्ल्या आणि त्यानंतर जेव्हा तो हात धुवू लागला, त्याचं पाणी माझ्या शेपटीवर पडलं आणि माझी शेपटी सोन्यासारखी झळाळून निघाली. सभेत एकच गोंधळ उडाला. मी तिथून निघालो आणि ठरवलं, जर इतक्या मोठ्या यज्ञात, इतक्या पुण्यकर्मात जर माझं संपूर्ण शरीर सोनेरी झालं तर मी मानेन की हे पुण्य त्या गरीब माणसाइतकंच आहे. पण तसं काहीच झालं नाही. माझं अर्धच शरीर सोनेरी आहे. सगळे महाराज, पंडित आणि राजे एकमेकांकडे पाहू लागले. एक अदृश्य सत्य त्यांच्या पुढे उभं होतं. कदाचित खऱ्या अंतःकरणाने सर्वस्व अर्पण करत अन्नदानच खरं पुण्य देतं. तेव्हा श्रीकृष्ण उठले आणि म्हणाले, मुंगूस जे सांगतो आहे ते केवळ एक चमत्कार नाही, तर एक शिकवण आहे. खरं पुण्य, खरं दान हे केवळ वैभवात नाही, तर मनाच्या पवित्रतेत आहे.
अर्जुन पुढे म्हणाला, मग प्रभू, आमचा यज्ञ अपूर्ण आहे का? यावर श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, अर्जुन, यज्ञ संपन्न झालेला नाही. यज्ञ फक्त हवनकुंडात तूप घालून होणार नाही, तर जेव्हा मनापासून गरजूला अन्नदान केलं जातं तेव्हा पूर्ण होतो. सभेतील प्रत्येकाचा श्वास थांबला. मुंगूस पण शांत होता. भीम म्हणाला, प्रभू, आम्ही यज्ञात कोणतीही कमी ठेवलेली नाही. हजारो लोकांना खाऊ घातलं, लाखो सुवर्णमुद्रा दान केल्या, तरीही आपण म्हणता की यज्ञ अपूर्ण आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हो भीम, कारण अजून एक उपाशी तपस्वी या यज्ञात सहभागी झालेला नाही. त्याच्या अन्नदानाशिवाय यज्ञ पूर्ण होणार नाही. अर्जुन पुढे म्हणाला, तो तपस्वी कोठे आहे प्रभू? आम्ही त्याला शोधून आणतो. श्रीकृष्ण म्हणाले, तो जंगलात आहे. यज्ञमंडपापासून दूर आहे. शांत ध्यानमग्न अवस्थेत उपासमार सहन करत बसलेला आहे. त्याला न आमंत्रण मिळालं न अन्न मिळालं. त्याला जेवायला घालाल तेव्हाच तुमचा यज्ञ पूर्ण मानला जाईल. राजा युधिष्ठिरने तात्काळ सैनिकांना आणि दूतांना त्या तपस्वीचा शोध घेण्यास पाठवले. काही वेळाने एक साधा कृश शरीराचा तपस्वी मंडपात आला. त्याच्या हातात काठी, गळ्यात तुळशीच्या माळा होत्या. सभेतील लोकांनी नतमस्तक होऊन त्याचं स्वागत केलं. त्यांना आसन दिलं. युधिष्ठिर स्वतः पुढे आले आणि म्हणाले, महाराज, आमच्या यज्ञात तुमचं स्वागत आहे. कृपया आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी. तपस्वी डोळ्यात शांतता घेऊन म्हणाले, राजन, मी या यज्ञाच्या तेजाला लांबून अनुभवत होतो, पण मी उपाशी राहिलो, कारण कुणी मला बोलवलंच नाही. आज तुम्ही स्वतः बोलवत आहात म्हणून मी या यज्ञात आलो आहे. त्यानंतर युधिष्ठिराने त्यांना स्वच्छ ताटात सन्मानाने अन्न वाढून दिलं. तपस्वी जेवत होते. सभेतील सर्वांची नजर त्यांच्यावरच होती. भगवान श्रीकृष्ण, अर्जुन, भीम आणि मुंगूस सगळ्यांचीच नजर. आणि मग जसं अन्नग्रहण पूर्ण झालं, तपस्वी उठून अंगणात हात धुवायला गेले. तिथं मुंगूस आधीच प्रतीक्षा करत होता. तपस्वींनी हात धुतले, जे पाणी जमिनीवर ओघळलं काही थेंब मुंगसाच्या अंगावर पडले आणि चमत्कारच झाला. मुंगसाचं पूर्ण शरीर एकदम सोनेरी झालं. सभेतील सर्व लोक चकित झाले आणि श्रीकृष्ण हसले. मग अचानक यज्ञमंडपात एका घंटेचा घणाघात झाला. ती घंटा जोपर्यंत यज्ञ पूर्ण होत नाही तोपर्यंत वाजत नाही. ती घंटा वाजू लागली. पूर्ण सभा आनंदित झाली. युधिष्ठिर उठून श्रीकृष्णांच्या चरणी वाकले. प्रभू, हे खरंच आहे का? माझा यज्ञ आता पूर्ण झाला का? श्रीकृष्ण म्हणाले, हो राजन, आता यज्ञ पूर्ण झाला आहे. कारण आता खऱ्या गरजू तपस्वीला तुम्ही तृप्त केलं गेलं. तो क्षण जेव्हा अन्नदान खऱ्या गरजवंताला होतो त्या क्षणी यज्ञ पूर्ण मानला जातो. भीम म्हणाला, प्रभू, म्हणजे गोविंदाच्या अन्नदानाला एवढं पुण्य कसं मिळालं?
श्रीकृष्ण म्हणाले, हो, कारण त्याच्याकडे काहीच नव्हतं, तरीही त्याने त्याचं सर्वस्व दान केलं. युधिष्ठिरने भरपूर दान केलं, पण त्याच्या क्षमतेनुसार केलं. गोविंदाकडे जे काही होतं, फक्त एक ताट अन्न जे संपूर्ण अर्पण केलं, म्हणून त्याचं दान श्रेष्ठ ठरलं. मुंगूस पुढे आला, हे राजाधिराज, आता माझं कार्य पूर्ण झालं आहे. मी साक्षी आहे, जे अन्नदान प्रेम, श्रद्धा आणि संपूर्ण समर्पणाने केलं जातं, तेच खरं पुण्य निर्माण करतं. दुसरीकडे गावात गोविंदाचं जीवन पुन्हा सुरू झालं. गोविंद आणि गंगाबाई आपल्याच साध्या जीवनात रमलेले होते. त्यांना काहीच कल्पना नव्हती की त्यांच्या एका कृतीचा परिणाम इतका व्यापक होणार आहे. त्यांचं अन्नदान, त्यांचं मनपूर्वक समर्पण आणि एक साधं प्रसादाचं ताट जे आता देवांच्या दरबारात साक्ष बनलं होतं. एका संध्याकाळी गोविंद अंगणात बसून देवाचं स्मरण करत होता. गंगाबाई स्वयंपाकात गुंतलेली होती. एवढ्यात घराच्या दारावर कोणीतरी जोरात थाप दिली. गोविंदने दरवाजा उघडला तर तीन अनोळखी स्त्रिया उभ्या होत्या. त्या म्हणाल्या, गोविंद, आम्ही अतिथी आहोत. कृपया आम्हाला निवासाची आणि अन्नाची व्यवस्था करून द्यावी. गोविंद क्षणभर विस्मयात गेला, पण त्याचं मन अतिथी सेवेचं होतं. त्याने गंगाबाईला बोलावलं आणि म्हणाला, आज आपल्या घरी देवाच्या रूपात काहींना सेवा करता येणार आहे. गंगाबाईने झटपट भाजी, भात, पोळ्या आणि थोडंसं लोणचं बनवलं. आपल्याकडे फार नव्हतं, पण जे काही होतं ते त्यांनी प्रेमाने दिलं. त्या तीन स्त्रियांनी अन्न ग्रहण केलं, समाधानाने जेवल्या आणि त्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्न हास्य उमटलं. त्यांनी गोविंद आणि गंगाबाईसमोर उभं राहत म्हणाल्या, गोविंद, आम्ही कोणी साध्या स्त्रिया नाही. आम्ही त्रिदेवी आहोत. लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती आहोत. गोविंद आणि गंगाबाई चक्रावले. त्यांनी तत्काळ पाया पडत नम्रपणे नतमस्तक होऊन म्हणाले, मातांनो, आम्हाला तुम्हाला ओळखता आलं नाही. आम्ही फक्त अतिथी समजून तुमची सेवा केली. यावर माता लक्ष्मी म्हणाल्या, तुमचं प्रेम, श्रद्धा आणि भक्ती यामुळे आम्ही खूप प्रसन्न झालो आहोत. म्हणूनच आज आम्ही तुमच्या जीवनात चमत्कार घडवणार आहोत. आजपासून तुमचं घर म्हणजे धन, विद्या आणि शक्तीचं निवासस्थान होईल. तेव्हा माता पार्वती पुढे आल्या. त्यांनी गंगाबाईच्या कपाळावर करंगळीने एक शुभ चिन्ह काढलं आणि त्या गंगाबाईला म्हणाल्या, तू साध्या स्त्रीत्वाचं प्रतीक आहेस. तुझ्या हातात नवी शक्ती येईल. पुढे सरस्वती माता म्हणाल्या, तुमच्या घरात ज्ञान, विवेक कधीच कमी होणार नाही. आणि लक्ष्मी माता म्हणाल्या, तुमच्या घरातून गरिबी नष्ट होईल, पण लक्षात ठेवा, अन्नाचा अपमान होणार नाही आणि अन्नदान सुरूच ठेवावं लागेल. त्या रात्री गोविंद झोपल्यानंतर स्वप्नात श्रीकृष्ण प्रकट झाले.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले, गोविंद, तुझं अन्नदान हेच तुझं सर्वात मोठं पुण्य आहे. तू ज्याचं काही आहे तेच देतोस, म्हणूनच मी तुला निवडलं. मी तुला हे सांगायला आलो आहे की आजपासून तुझं आयुष्य धन्य होईल. पण कधीही गर्व करू नकोस. तुझं सेवाभाव नेहमी जप. गोविंद झोपेतच रडत म्हणाला, प्रभू, मी काहीही केलं नाही. मी फक्त अतिथी समजून अन्न दिलं. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तेवढंच खरं असतं. त्या एका कृतीने तू मला प्रसन्न केलं आहेस. सकाळी उठल्यावर गोविंदला वाटलं, हे स्वप्न होतं की वास्तव होतं? पण घरभर जी ऊर्जा जाणवत होती आणि सर्वात विलक्षण गोष्ट, त्या दिवशीपासून त्याच्या घरात अन्नाची कधीच कमतरता भासली नाही. अन्न कधीच संपलं नाही. गावात हळूहळू एक विचित्र गोष्ट लक्षात येऊ लागली. गोविंदच्या घरातून माणूस उपाशी परत येत नाही आणि तिथं अन्न कधीही संपत नाही. प्रत्येकाला तिथं अन्न मिळतं. गावामध्ये लोकांच्या चर्चा सुरू झाल्या. एक तरुण शेतकरी म्हणाला, मित्रांनो, गोविंदकडे पाहिलंत का? त्याचं घर असं लहानच आहे, पण तिथं काहीतरी दिव्य आहे. मी जेव्हा गेलो होतो तेव्हा त्याने मला न विचारता पोळी आणि भाजी वाढली आणि मी जाण्यापूर्वी तो म्हणाला, हे तुझं आहे, माझं नव्हे. गावच्या पाटलाने एक दिवस गावकऱ्यांना बोलावून विचारलं, या गोविंदाच्या घरात नक्की काय होतंय? हे चमत्कार का घडत आहेत? त्यावर एक वृद्ध भिक्षुक म्हणाला, पाटील साहेब, याचं कारण त्याचं निष्कलंक अन्नदान आहे. त्याने स्वतः उपाशी राहून एका तपस्वीला अन्न दिलं आणि त्याच्या त्या समर्पणाने त्याला देवच प्रसन्न झाले. गावात गोविंदबद्दल आदर वाढू लागला. पण त्याचवेळी काही जणांच्या मनात द्वेष आणि शंका निर्माण झाली. एक चंचल वृत्तीचा माणूस नामदेव म्हणाला, हे सगळं खोटं आहे. तो गोविंद काही साधू नाही. मला वाटतं त्याच्या घरी खजिना सापडला असावा, म्हणून तो इतकं वाटत सुटला आहे. नामदेवने ठरवलं, एक दिवस गोविंदकडे जाऊन सगळा शोध घेऊया. आणि त्याने तसेच केले. त्या संध्याकाळी गोविंदाच्या घरी तो गेला. दारावर थाप दिली. तेव्हा गंगाबाईने दार उघडलं. गंगाबाईने हसून त्याला आत घेतलं. गोविंद म्हणाला, या, आज काय सेवा करावी? नामदेव म्हणाला, माझ्या घरात अन्न नाही, काही खायला मिळेल का? गोविंदने लगेच ताटात पोळ्या, भाजी, भात वाढून नामदेवसमोर ठेवलं. त्याचा चेहरा शांत होता. नामदेव जेवत असताना त्याचं मन हलकसं झालं. हे अन्न काही सामान्य वाटत नव्हतं. त्याला त्या अन्नामध्ये एक भक्तिभाव जाणवला. त्याचं कठोर मनसुद्धा पिघळू लागलं. एकदा सकाळी गोविंद देवघरात ध्यानात बसला होता. त्याच्या मनात एकच विचार होता, देवा, माझ्याकडून अन्नाचा अपमान कधीच होऊ नये. माझ्या ताटातले प्रत्येक दाणे तुझ्या नावाने अर्पण व्हावेत. त्याच्या तोंडून सहजच शब्द फुटले, अन्न हे ब्रह्मस्वरूप आहे.
गंगाबाईने दररोजप्रमाणे भाजी आणि भात तयार केला आणि देवघरात अर्पण केलं. ताटातून एक घास देवाच्या नावाने काढून ठेवला. पाण्याचा घोट चारही बाजूंनी फिरवून देवाला भोग लावला. नंतरच ती आणि गोविंद जेवायला बसले. जेवत असताना गंगाबाई म्हणाली, गोविंद, मला एक गोष्ट विचारायची आहे. तो म्हणाला, बोल गंगा. आपल्या घरात आपण ताटात कधीही हात धुत नाही. पण बघ, काही शेजारी हात धुवून घेतात, ते पण ताटातच. असं करावं का? ती शंका घेऊन विचारत होती. गोविंद शांतपणे हसला. गंगा, जेवण म्हणजे देवाचा प्रसाद आहे. आपण देवाला भोग लावल्यानंतरच ते अन्न घेतो. ते फक्त अन्न नसतं, ते देवाचं वरदान असतं. त्या प्रसादात हात धुणं म्हणजे देवाचाच अपमान आहे. म्हणूनच ताटामध्ये हात धुणं चुकीचं आहे. गंगाबाईने मान डोलावली. तिनं जे काही नकळत पाहिलं ते मनामध्ये रुतून गेलं होतं. त्या संध्याकाळी ती एका लहान मुलीला समजावत होती, बाळा, जेवण झाल्यावर हात बाहेर जाऊन धुवायचे, ताटात नव्हे. कारण अन्नामध्ये लक्ष्मी असते. त्या अन्नाचा अपमान करू नको. आणि तेव्हा एक घटना घडली. गावात एक श्रीमंत व्यापारी काही दिवसांसाठी मुक्कामी आला होता. त्याने गावात लोकांच्या अन्नदानाबद्दल ऐकलं आणि म्हणाला, हे काही अंधश्रद्धा वाटतं. अन्न तर अन्न असतं, त्याचा एवढा मान देणं गरजेचं आहे का? त्याने एका कार्यक्रमात जेवल्यानंतर ताटातच हात धुतले. हे सर्व बघून लोकांना आश्चर्य वाटले. काहींनी डोळे मोठे केले, पण कुणीही काही बोललं नाही. व्यापारी म्हणाला, हात धुण्याचं एवढं काय आलं, पाणीच तर आहे. तेव्हाच तिथं असलेल्या एका वृद्धानं हळू आवाजात म्हटलं, ज्याच्या ताटामध्ये एकही घास उरू नये तोच खरा सन्मान करणारा असतो. अन्न पाण्यासारखं वाटू नये, ते देवाचं आहे. पाण्यात हात धुतले तर थोडं वाहून जातं, पण अन्नामध्ये हात धुतले तर पुण्य वाहून जातं. तेव्हा व्यापारी काही न बोलता तिथून निघून गेला. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. देवी लक्ष्मी रुष्ट होऊन म्हणत होती, अन्नाचा अपमान केलास, तुझं वैभव मी मागे घेते. सकाळी उठून व्यापारी थरथर कापायला लागला. त्याने लगेच गोविंदकडे जाऊन माफी मागितली आणि गावात एक मोठं अन्नदान केलं. त्यानंतर त्याने आपल्या घरीसुद्धा हा नियम केला. ताटामध्ये कधीही हात धुवायचे नाहीत आणि जेवणाआधी अन्न नेहमी देवाला अर्पण करायचं. द्वारकाधीश श्रीकृष्ण एक दिवशी युधिष्ठिरांच्या सभेत पुन्हा आले. सभेतील सर्व पांडव, महामंत्री, ब्राह्मण आणि विद्वान उपस्थित होते. श्रीकृष्णांनी शांतपणे पांडवांकडे पाहिलं आणि म्हणाले, माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला अन्नदान आणि त्याचं अदृश्य गूढ स्पष्ट सांगणार आहे. सर्वजण लक्ष देऊन ऐकू लागले. श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराज युधिष्ठिराने मोठा यज्ञ केला. हजारो ब्राह्मणांना अन्नदान केलं. रत्न, सुवर्ण, गोदान केलं.
हे सर्व खरोखरच पुण्यकारक होतं. पण त्या यज्ञाला पूर्णत्व प्राप्त झालं केव्हा? जेव्हा एका गरीब व्यक्तीने आपलं सर्वस्व समर्पित केलं, जेवढं होतं तेही दान केलं. सभेत भीम म्हणाला, प्रभू, आम्ही यज्ञामध्ये काहीच उणं ठेवलं नाही. तरीही त्या मुंगसाचं शरीर तेव्हा सोनेरी झालं जेव्हा त्या गरीब माणसाने अन्नदान केलं. याचा अर्थ काय आहे? श्रीकृष्ण हसून म्हणाले, भीम, पुण्य हे फक्त प्रमाणाने मोजता येत नाही. त्याचं मापन भावना आणि संकल्पावर होतं. धर्मराजाने जे केलं ते योग्य होतं, पण गोविंदने जे केलं ते सर्वस्वाचा त्याग होतं. अन्न हे त्याचं एकमेव धन होतं आणि त्याने तेही समर्पण केलं. त्याचं अन्नदान म्हणजे पूर्ण समर्पण आहे. अर्जुनने विचारले, प्रभू, अन्नदान इतकं श्रेष्ठ का मानलं जातं? श्रीकृष्णांनी उत्तर दिलं, अर्जुन, कारण अन्न हे फक्त शरीर पोसत नाही, ते आत्म्याला आधार देतं. उपाशी माणसाला अन्न दिलं म्हणजे त्याच्या जीवनाला चालना दिली. जेव्हा कोणी उपाशी व्यक्ती तुमच्या ताटातील घासाने तृप्त होतो, तेव्हा तुम्ही देवाचं कार्य करता. सभेतला एक ऋषी विचारतो, प्रभू, मग इतर यज्ञ, हवन, मंत्र, तप करावे की नाही? पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा, व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर श्रीकृष्णांनी उत्तर दिले, हे सर्व श्रेष्ठ आहे, पण त्यांना फळ मिळतं जेव्हा ते अहंकाररहित आणि समर्पणपूर्वक केले जातात. पण अन्नदान हे सर्वात सहज, सरळ आणि प्रभावी साधन आहे. उपासमारीवर मात करणं हेच सर्वोच्च धर्म आहे. म्हणूनच अन्नदान हे महायज्ञ समजलं जातं. मुंगूस पुन्हा सभेत आला. आता त्याचं पूर्ण शरीर सोनेरी झालं होतं. तो पुढे येऊन म्हणाला, हे राजाधिराज, माझं जीवन बदललं एका गरीब माणसाच्या कृतीमुळे. माझं शरीर सोनेरी झालं, पण त्याच्यामुळे माझं अंतरंगसुद्धा उजळून निघालं. मी आता साक्ष देतो की सगळ्यात मोठं यज्ञ म्हणजे उपाशी व्यक्तीला अन्न देणं आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, या भूमीत कितीही धन असेल, संपत्ती असेल, वैभव असेल, पण जर घरात अन्नाचा सन्मान नसेल, ताटामध्ये अन्न वाया जात असेल, तिथे लक्ष्मी रुष्ट होते. तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं, जेवण करताना देवाचं स्मरण नेहमी केलं पाहिजे. पहिला घास देवासाठी अर्पण करावा. ताटामध्ये कधीही हात धुवू नये, कारण तिथं प्रसाद असतो आणि प्रसाद म्हणजे देव असतो. उरलेलं अन्न वाया घालवू नये, कुणाला तरी ते तृप्ती देऊ शकतं. दोन घास घरात गरजूंसाठी.